ABP माझावर तुम्ही पाहत आहात टॉप 20 मुंबई पुणे. मुंबई पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. मुंबईतले काही पोलीस अधिकारी काळ्याचं पांढरं करण्याच्या तयारीत असणाऱ्या व्यापाऱ्यांना सावध करत असल्याचं समोर येत आहे. 500 आणि 1000च्या नोटांची 3 कोटींची रक्कम बदलण्यासाठी आलेल्या व्यापाऱ्याला 6 जणांच्या टोळीने लुटलेलं आहे. त्या टोळीला सांताक्रूझ पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय माळी यांनी मदत केल्याचा आरोप केला जातोय. या प्रकरणी संजय माळींची चौकशी सुरू असून आरोप सिद्ध झाल्यास त्यांच्यावरती कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त अशोक दुधे यांनी दिली. 500 आणि 1000च्या नोटा बंद झाल्यानंतर देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतील व्यापार कोलमडल्याचा आरोप संजय निरुपम यांनी केला आहे. नोटबंदीमुळे कोट्यावधी लोक बँकांसमोर रांगा लावतात. शहरातील हिरे बाजारात सगळ्यांचे पगार थकले असून 98% कामकाज बंद पडल्याचा दावा त्यांनी केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी मन की बात करतात, मात्र आम्ही आता लवकरच मनी की बात हा उपक्रम सुरू करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
कुछ बैंकों के बाहर, कुछ बाजारों में और कुछ स्टेशनों के बाहर दिन में जहां जहां लोग लाइन में लगेंगे उनके सामने हम एक इस प्रकार की खुली चर्चा रखेंगे जिसका नाम मन की बात जैसे वो करते हैं, हम ये मनी की बात रखेंगे।
नोटाबंदीच्या निर्णयानंतर राज्यभरातल्या महानगरपालिका आणि नगरपरिषदा मालामाल झालेल्या आहेत. गेल्या 6 दिवसातच राज्यभरात 766 कोटी 47 लाख रुपये जमा झालेत. जुन्या 500 आणि 1000च्या नोटा रद्द झाल्यामुळे लोकांनी नोटा खपवण्यासाठी महानगरपालिका आणि नगरपरिषदांकडे मोर्चा वळवलाय. त्यामुळे तिजोरीतही चांगलीच भर पडली आहे. पुण्यामध्ये LBT कर थकवणाऱ्यांना दंडाची रक्कम 500 आणि 1000च्या नोटांच्या स्वरूपात देण्याची मुभा देण्यात आली आहे. नोटबंदीच्या निर्णयानंतर मुंबईतील घर खरेदी मंदावल्याचं चित्र दिसतंय. घरासाठी दिलेली अनामत रक्कम लोकांनी परत द्यायला सुरुवात केलेली आहे. मुंबईतल्या लोखंडवाला परिसरामध्ये साधारणतः 1 कोटी 65 लाखांना विकल्या जाणाऱ्या घराची किंमत 1.5 कोटींपर्यंत खाली आली आहे. नोटबंदीच्या निर्णयामुळे भविष्यात घराच्या किमतींमध्ये मोठी घसरण होणार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. यामुळेच लोकांनी घर खरेदीसाठी थोडं थांबण्याचा निर्णय घेतल्याचं पाहायला मिळतंय. नोटबंदीच्या निर्णयानंतर मुंबईकरांनी खिशातील 500 आणि 1000च्या नोटांची विल्हेवाट लावण्यासाठी दानपेटीचा आधार घेतलाय. मुंबईचं श्रद्धास्थान असलेल्या सिद्धिविनायक मंदिरात गेल्या आठवड्याभरात 60 लाखांचं दान करण्यात आलेलं आहे. त्यापैकी 27 लाखांचं दान हे 500 आणि 1000च्या नोटांचं होतं. दरम्यान काही भक्तांनी बँकेच्या रांगेत उभं राहून मिळालेली पहिली 2000ची नवी नोट देखील दानपेटीत अर्पण केली आहे. तर मंदिर व्यवस्थापनानं भक्तांसाठी ऑनलाईन देणगीचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे.
मुख्यमंत्र्यांनी हॉस्पिटल्स आणि मेडिकल स्टोअर्सना 500 आणि 1000च्या नोटा स्वीकारण्याचे आदेश दिले आहेत, तरी देखील चलन तुटवड्यामुळे रुग्णांची मोठी गैरसोय होती आहे. मात्र यावर उपाय म्हणून मुंबईतील नायर हॉस्पिटलमध्ये रुग्णांचे नातेवाईक आणि कर्मचाऱ्यांना नोटा बदलून देण्याची सोय बँक ऑफ महाराष्ट्रने केली आहे. बँकेच्या या उपक्रमामुळे नायर हॉस्पिटलमधील रुग्णांच्या नातेवाईकांना मोठा दिलासा मिळाला आहे. लवकरच मुंबईतील इतर प्रमुख हॉस्पिटल्समध्ये ही सोय उपलब्ध करून देणार असल्याचं बँक ऑफ महाराष्ट्राच्या वतीने सांगण्यात आलं आहे. श्रीमंतांचा काळा पैसा शेतकऱ्यांचं कर्जमाफी करण्यासाठी वापरावा असं आवाहन साहित्य संमेलनाध्यक्ष श्रीपाल सबनीस यांनी केलेलं आहे. यासोबतच त्यांनी मोदींनी केलेल्या चलनबंदीच्या निर्णयाचं कौतुक केलंय. संमेलनाध्यक्ष म्हणून केलेल्या कामाचा आढावा घेण्याच्या निमित्तानं त्यांनी पुण्यामध्ये पत्रकारांशी बातचीत केली. प्रॉपर्टी टॅक्स पाठोपाठ आता LBTवरचा दंड देखील चलनातून रद्द झालेल्या 500 आणि 1000च्या नोटा पुणे पालिकेकडून स्वीकारण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यामध्ये महानगरपालिका यापूर्वीच कर भरणाऱ्यांना 500 आणि 1000च्या नोटा स्वीकारत होती. जवळपास 40,000 रुपयांच्या 40,000 व्यापाऱ्यांना पालिकेने याबद्दलच्या नोटिसा पाठवल्यात. जर व्यापाऱ्यांनी दंड भरला तर पालिकेच्या उत्पन्नामध्ये जवळपास 25 कोटींनी वाढ होण्याची शक्यता सह आयुक्तांनी वर्तवली आहे. भिवंडीच्या गोकुळ नगरमधील समता सोसायटीमधील सूर्यराव ही 40 वर्ष जुनी 4 मजली इमारत कोसळल्यामुळे एकाचा मृत्यू झालाय. अग्निशमन दलाने ढिगारा उपसून एक मृतदेह बाहेर काढलाय. पालिका प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचलेले आहेत. या इमारतीचा काही भाग बाजूच्या इमारतीवर पडल्याने त्या इमारतीतील 20 कुटुंबांनी देखील त्यांना ती जागा खाली करण्यास सांगण्यात आलेलं आहे. भिवंडीत सातत्याने इमारती कोसळण्याच्या घटना घडतात, त्यामुळे धोकादायक इमारतींचा प्रश्न पुन्हा डोकं वर काढतोय. डहाणूच्या चिखले गावातील अंबे मातेच्या मंदिरात झालेली चोरी सीसीटीव्हीत कैद झालेली आहे. सीसीटीव्हीच्या आधारे या चोराला अटक करण्यात आली आहे. रविवारी 13 नोव्हेंबर रोजी सकाळी 11:30च्या सुमारास या चोराने मंदिरात शिरून देवीच्या हातातील चांदीचा त्रिशूळ आणि बाण चोरला होता. सीसीटीव्हीत ही चोरी कैद झाल्यानंतर गावकऱ्यांनी मंदिराचा चोर शोधण्याची मोहीम सुरू केली. अखेर गुजरात सीमेवरील उंबर गावातून विष्णुदेव सिंग याला अटक करण्यात आली आहे. वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या या कोल्ड प्ले बँडच्या कॉन्सर्टला स्थगिती देण्यात आलेली आहे. हायकोर्टाने यावेळी यास नकार दिलेला आहे. 19 तारखेला मुंबईमध्ये बीकेसीच्या MMRDA मैदानावरती ब्रिटिश अँड कोल्ड प्लेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मात्र या कॉन्सर्टच्या आयोजकांकडून करमणूक कर वसूल करण्यात यावा अशी मागणी करत अंजली दमानिया यांनी हायकोर्टात धाव घेतली. करमणूक करासंदर्भात आयोजकांकडून प्रतिज्ञापत्र लिहून घेण्याचे आदेश कोर्टाने राज्य सरकारला दिले. दरम्यान हा कार्यक्रम संयुक्त राष्ट्र आणि राज्य सरकारनं आयोजित केला असल्यामुळे हायकोर्टानं स्थगिती देण्यास नकार दिलाय.
नवी मुंबईतील तुर्भेच्या डम्पिंग ग्राउंडच्या मुद्द्यावरती नवी मुंबई पालिकेच्या नगरसेवकांनी जोरदार गोंधळ घातला. महापौर आणि अतिरिक्त आयुक्तांना धारेवर धरत ठिय्या आंदोलन केलं. तुर्भेतील 38 एकर जागेमध्ये नवा डम्पिंग ग्राउंड बनवला जाणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात डम्पिंग ग्राउंड बनवल्यास शेजारील गावातील 5 लाख लोकांना विविध आजारांना सामोरं जावं लागेल. त्यामुळे नगरसेवकांनी त्याला तीव्र विरोध केलाय. आजपासून पुण्यामध्ये पहिल्या विश्व पंजाबी साहित्य संमेलनाला सुरुवात होणार आहे. गणेश कला क्रीडा मंच इथे पंजाबी साहित्यिकांचा जागर पाहायला मिळणार आहे. संमेलनाच्या सुरुवातीला पंजाबी ग्रंथ दिंडीचं आयोजन करण्यात येणार आहे. दरम्यान या साहित्य संमेलनासाठी पंजाबसह वेगवेगळ्या देशात स्थानिक असलेले पंजाबी साहित्यिक पुण्यामध्ये हजेरी लावतील. मुंबईतील पश्चिम रेल्वेवरील जोगेश्वरी आणि गोरेगाव स्थानकादरम्यान तयार झालेलं नवं स्टेशन हे आता 24 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते या नव्या स्थानकाचं उद्घाटन केलं जाईल. सध्या या स्थानकाच्या नावावरून वाद सुरू आहे. 24 तारखेपर्यंत हा वाद मिटण्याची शक्यता व्यक्त केली जाते. ओशिवरा, रामनगर आणि लोखंडवाला परिसरातील प्रवाशांना या रेल्वे स्थानकाचा मोठा फायदा होईल.